नितीन गडकरी यांची महाराष्ट्रासाठी मोठी घोषणा. नवीन वर्षात राज्यात 1.5 लाख कोटींची विकास कामे होणार असून सार्वजनिक बांधकाम विभागाला 50,000 कोटींची कामे दिली जातील, अशी माहिती नितीन गडकरी यांनी दिली. तसेच पुणे छत्रपती संभाजीनगर नवीन एक्सप्रेसमुळे प्रवासाला वेळ कमी होईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. येत्या नवीन वर्षामध्ये राज्यात 1.5 लाख कोटींची कामे मंजूर करण्यात आली आहे. त्यातील 50,000 कोटींची कामे सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात येणार आहेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. तसेच यावेळी गडकरी यांनी राज्यातील विविध महत्त्वाच्या प्रकल्पाविषयी माहितीही दिली. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला एक सामायिक एक्सप्रेस हायवे आपण तयार करत आहोत. अटल ब्रिजवरून येत JNPT कडे गेलो की ग्रीनफील्ड लिंक अटल सेतू, JNPT चौक ते पुणे शिवार जंक्शन असा पुणे बेंगळुरू एक्सप्रेस हायवेचा 130 किलोमीटरचा भाग आहे. हा प्रकल्प सुमारे 15,000 कोटींचा आहे. त्यातील पागोटे ते चौक असा पहिला टप्पा मंजूर केला आहे. त्यामुळे पुणे मुंबई 1.5 तासात आणि पुणे मुंबई बेंगळुरू असे अंतर 5.5 तासात पूर्ण होईल, अशी माहिती गडकरी यांनी दिली आहे.
आपण MSIDCला, म्हणजे दीक्षित साहेब ज्याचे अध्यक्ष आहेत PWD कॉर्पोरेशनचे, त्यांना आपण काम दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जी कामं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पुण्यापासून तर संभाजीनगर हा नवीन आपण एक्सप्रेस हायवे बांधतो आहे. हा 16,318 कोटीचा आहे. MOU झालेला आहे. एक पहिला जो आहे तो पुणे अहमदनगर संभाजीनगर असा रस्ता आहे. तो रस्ता पूर्ण चांगला करणार, त्याच्यावर पूल वगैरे बांधून 2000 कोटी खर्च करणार. आणि या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा रस्ता जो आहे तो आपल्या कोणतं पुण्याचं शिक्रापूर, तिथून आपण पुन्हा नवीन हायवे डायरेक्ट करू. अहमदनगरच्या बाहेरून तिकडनं डायरेक्ट बीड जिल्ह्यातून मग तो संभाजीनगरला ग्रीनफील्ड हायवे आहे. तर हा 16,318 कोटीचा आहे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जवळपास पूर्ण झाल्या. आता याच्यातला तिथे एक टोल आहे, त्याचा निर्णय फक्त व्हायचा आहे. तो झाला, त्याला 2-3 वर्षाचा त्याला कालावधी अजून आहे, तो शिफ्ट करायचा आहे. तो झाला की हे काम सुरू होईल. हा यामुळे पुणे ते संभाजीनगर 2 तासात आणि संभाजीनगरवरून नागपूर 2.5 ते 2.75 तासात, म्हणजे साधारणतः पुणे नागपूर असा हा एक्सप्रेस हायवे होईल. त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड, हा खाली रस्ता आहे, वरती त्याच्यावर फ्लायओव्हर आहे, त्याच्यावरती फ्लायओव्हर आहे एकाच पिलरवर आणि वरती मेट्रो आहे. हा 4,207 कोटी रुपयाचा आहे आणि याचं भूमिपूजन आता इलेक्शन आटपलं की सगळं काम मंजूर झालेलं आहे आणि टेंडर पण जवळपास मंजूर झालेलं आहे. याचं भूमिपूजन त्याच्यानंतर होईल. याच्या व्यतिरिक्त हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे 5262 कोटी रुपयाचा. याचंही पण लँड ॲक्विशन सुरू आहे, याचं DPR सुरू आहे आणि कॅबिनेट अप्रूव्ड याचं आता रिसिव्ह झालेला आहे. आणि साधारणतः हाय पण पुढच्या इलेक्शननंतर आता काम सुरू होईल. हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे. हा तसाच आहे, एका एका याच्यावर फ्लोअरवर दोन फ्लोअर म्हणजे तीन मजली flyover. Development of Kalamboli junction 770 कोटी, असे 27,000 कोटी रुपयाची कामं यांना दिलेली आहे. या व्यतिरिक्त NHAIकडनं पुणे ते नाशिक फाटा जो आहे तो कोणता रोड आहे? नाही, तो नाशिक पुणे नाशिक फाटा रोडला नाव काय? खेड, खेड नाशिक फाटा टू खेड आता दोन पॅकेजमध्ये आहे. त्याचं 93% लँड ॲक्विशन झालेलं आहे. याचं पहिलं पॅकेज आहे नाशिक फाटा टू आळंदी फाटा, हा 4403 कोटी रुपयाचा. आणि नंतर package from Alandi Phata to Khed हा जवळपास 3398 कोटी रुपयाचा. हे 7800 कोटी आहे. हे 7800 कोटी जर धरलं आणि flyover from old Pune Naka to Satara Chowk तो वेगळा आहे. तर याच्यामध्ये हा साधारणतः हे सगळी अमाऊंट आहे ही 35-40 50,000 कोटी केवळ पुणे शहराकरता कामं मंजूर झाली आहे. यातला शेवटचा मोठं काम जे आहे ते वेस्टर्ली बायपासून पुणे सातारा जो रोड आहे, जो रिलायन्सकडे होता, ज्याच्यावर बरेच ॲक्सिडेंट होत होती, तो आता आम्ही त्यांच्याकडनं वापस जाऊन दुसऱ्या कंपनीला बँकेने टेक ओव्हर केला आहे. आता त्याच्यानंतर त्या ठिकाणी नवीन DPR तयार करून 6,500 ते 7,000 कोटी रुपयाचा नवीन फ्लायओव्हर वगैरे करून अप टू सातारापर्यंत रोड आहे. त्यात खंबाटकी घाटाची टनेल एक पार्ट एकदा ओपन करायची वेळ जवळपास झाला आहे. त्यामुळे पुणे सातारा हे पुन्हा 7,000 कोटी असं धरून हे साधारण 50,000 कोटीची कामं ही पुणे शहरातली आहे, ती येत्या 3 महिन्यात सुरू होतील. नागपूरमध्ये नागपूर काटोल सेक्शन हा 9 किलोमीटरचा, नंतर काटोल बायपास, नंतर जाम बायपास, नंतर नागपूर भंडारा सेक्शन 6 लेन हा 2,000 कोटीचा, कन्स्ट्रक्शन ऑफ औत्राम घाट हा मराठवाड्यातला आहे, चाळीसगाव आणि औरंगाबाद संभाजीनगरच्या मध्ये, त्याची किंमत आहे 2,800 कोटी रुपये. नंतर 4 laning of Taloda border to Taloda to Shahada हा 1,074 कोटी हाही मंजूर केलेला आहे. 4 laning of Taloda border section to Shahada झाला, हे दोन आहे शिरपूरपर्यंत हा पुन्हा 1,404 म्हणजे एकंदर 2,500 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे, तोही मंजूर झालेला आहे. 4 laning of Taloda border section from Chopra टू यावल हा पुन्हा 1245 कोटी रुपयाचा आहे. नंतर Taloda border section to Yavat to Raver MHMP border रावेरपर्यंत हा जवळपास 1400 कोटी रुपयाचा आहे. आणि स्टँड अलोन प्रोजेक्ट 25 नंबर छोटे आहेत, मी माझ्या वेबसाईटवर टाकून देईन. असं हे 14-15 हजार कोटीचे आहेत. याच्या व्यतिरिक्त CRFमध्ये पुन्हा आत्ता मंजूर केला आहे आणि ॲन्युअल प्लॅनमध्ये 60,000 कोटी रुपयाचे कामाला जवळपास मंजुरी दिलेली आहे. त्याची लिस्ट आहे, त्यातले 20,000 कोटी आता सध्या अप्रुव्हल स्टेजमध्ये आहे. बाकीच्याचं लँड ॲक्विजिशन वगैरे तर टोटल जर केली तर हे सगळे मिळून जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची कामं या वर्षात महाराष्ट्रात मंजूर झालेली आहे. आणि यातली जवळपास 50,000 कोटी रुपयाची कामं आपण PWDच्या कॉर्पोरेशनला आपण दिलेली आहे आणि ही कामं येत्या 3 महिन्यात पुण्याच्या आसपासचे ती सगळे सुरू होतील. एवढंच फक्त आपल्याला सांगायचं होतं.